ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
आजच्या काळात विद्यार्थ्यांना इंस्टाग्राम, फेसबुक व इंटरनेट या जाळ्यात अडकण्यापेक्षा काहीतरी कलेच्या जाळ्यात अडवा, मुलांचा नक्कीच योग्य विकास व्हावा. या प्रेरणेतून सार्वजनिक श्री शिवजयंती उत्सव समिती अंबरनाथ शहराच्या माध्यमातून शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या शिवजयंती उत्सवानिमित्त अंबरनाथ घाडगे नगर विभागातील सर्व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळवून देण्यासाठी ज्युनियर KG, senior KG, पहिली ते 10वी अशा विविध विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा 2024 या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे आयोजन शिवसेना घाडगे नगर विभाग प्रमुख संजय गावडे व महिला आघाडी सविता गावडे यांनी केले होते. ही स्पर्धा दिनांक 17 मार्च 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता अंबरनाथ पश्चिम गाडगे नगर श्री स्वामी समर्थ केंद्र सभागृह या ठिकाणी पार पडली. यावेळी स्पर्धेत सहभागी झालेल्या मुलांना चित्रकलेसाठी पेपर, पेन्सिल, खोड रबर यांच्यासह पाणी व खाऊ वाटप करण्यात आले. तसेच अल्पावधीत नियंत्रित केलेल्या मुलींनी आणि त्यांच्या पालकांनी खरोखर या चित्रकला स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद दिला. तसेच या स्पर्धेदरम्यान मुलांना व पालकांना अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वालेकर यांच्या वतीने येणाऱ्या 28 मार्चला शिवजयंती उत्सवांमध्ये कुटुंबासह सामील होण्यासाठी आवाहन करण्यात आले. सदर चित्रकला स्पर्धा आयोजित केल्याबद्दल शिवसेना शहर प्रमुख अरविंद वालेकर यांचे विद्यार्थी व पालकांकडून मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संजय केंगार, नरेंद्र परदेशी, गणेश तलारे, जलाल शेख, गणेश मेत्रे, कृष्णा मुळे, आकाश क्यादगी, राणी मस्करे, वैशाली लोंढे, सुषमा भाकरे, मनीषा केंगार, रेश्मा महाबल, योगिता जंगम, सोनी झवेरी, शर्मिला मल्होत्रा, आशा अंबोकर, वनिता जाधव, पौर्णिमा पाटणकर, पौर्णिमा भिसे यांनी मेहनत घेतली. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
सगळ्यांना आधी माझा जय महाराष्ट्र. आज इथे आपण का जमलो आहे घाडगेनगर शाखेमध्ये, की जे आपले सगळ्यांचे लोकप्रिय आहेत शहर प्रमुख श्री अरविंद शिंदे वायकर यांच्या माध्यमातून आपल्याला निरोप येतात. खूप चांगले चांगले कार्यक्रम, उपक्रम राबवले जातात. तसाच आजही इथे कार्यक्रम घेण्यात येणार आहे, म्हणजे येत आहे. तो आहे मुलांच्या म्हणजे चित्रकला स्पर्धेचा. तर त्या आम्हाला काल निरोप आला की आपल्या घाडगेनगर शाखेच्या माध्यमातून श्री शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज येथे आपल्या घाडगेनगर शाखेत चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. हा निरोप येताच त्या मुलांचा प्रतिसाद मिळालेला आहे. तुम्ही पाहू शकता की त्या मुलांच्या कलागुणांना एक वाव मिळणार आहे आणि मी पालक म्हणून इथे उपस्थित राहून मलाही फार आनंद वाटत आहे की असे छान आपल्या लाडके जे लोकप्रिय आहेत अण्णा यांच्या माध्यमातून खूप चांगले चांगले उपक्रम राबवले जातात आणि पालक म्हणून मला खूप अभिमानास्पद वाटत आहे की मी यात सहभागी झाले. आणि सर्वांचे लाडके श्री संजय गावडे साहेब हे तर नेहमी सतत त्यांच्याकडून आम्हाला सतत निरोप आले जातात की प्रत्येक कार्यक्रमाचं नियोजन असो, काही असो, छोट्या मोठ्या, त्यांच्यामार्फत सगळ्यांना माहिती मिळाली जाते, एक मॅसेज मिळाला जातो कुठल्याही कार्यक्रमानिमित्त. मी अण्णांचं मनापासून माझ्या पूर्ण सगळ्या टीमचं, माझ्या वार्डातून पूर्ण शहरवासियांतर्फे एक आभार व्यक्त
थोड्या थोडक्या वेळामध्ये घाडगेनगर शिवसेना शाखेमध्ये सर्वांना घाडगेनगर शिवसेना शाखेतर्फे आमच्या वार्डामध्ये किंवा आमच्या या घाडगेनगर विठ्ठलनगर वार्डामध्ये सांगितलं जातं की छोट्या मुलांच्या चित्रकला स्पर्धा घेतल्या जाणार आहे आणि त्या थोड्याशा वेळामध्ये पण आम्हाला एवढ्या मुलांचा किंवा एरियातील लोकांचा एवढा प्रतिसाद मिळतो, त्याबद्दल मी एरियातील सगळ्या लोकांचे धन्यवाद करते. आणि आमचे अण्णा श्री अरविंद शिटिंग वाळेकर आणि आमच्या वहिनी साहेब मनीषाताई वाळेकर यांचे मी या कार्यक्रम घेतल्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे.
ही चित्रकला स्पर्धा शिवसेना शहर प्रमुख श्री अरविंद वाळेकर यांच्या संकल्पनेतून आहे. सालाबादप्रमाणे यंदाही 28 मार्च रोजी शिवजयंती उत्सव साजरा केला जातो. ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी शिवजयंती असा आपल्या अंबरनाथच्या शिवजयंतीला मान मिळालेला आहे. हा सर्व श्री अरविंद वाळेकर यांच्या कुशल नेतृत्वामुळे. या शिवजयंतीच्या निमित्त ही चित्रकला भरवण्याचा उद्देश एवढाच आहे की घराघरात शिवाजी महाराजांचं सर्व कर्तृत्व, त्यांचा इतिहास घराघरात जावा, तो उजाळावा आणि लोकांपर्यंत पोहोचावा. आणि या कार्यक्रमाच्या निमित्त मी सर्वांना आवाहन करतो की आपण येणाऱ्या 28 मार्च रोजी श्री अंबरनाथ सार्वजनिक शिवजयंती उत्सव या निमित्त यांच्या वतीने शिवसेना शहर प्रमुख श्री अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली जी शिवजयंती निघणार आहे, भवानी चौकापासून ते आपल्या हुतात्मा चौकाच्या मार्गे शिवाजी चौकापर्यंत जाणार आहे. या मिरवणुकीसाठी आपण आपल्या कुटुंबाच्या सर्व सदस्यांना घेऊन एक दिवस आपली सर्व कामे बाजूला ठेवून आपल्या महाराजांसाठी या मिरवणुकीत सामील व्हा, असं मी माझ्या शिवसेना शहर प्रमुख श्री अरविंद वाळेकर यांच्या वतीने आपणा सर्वांना मार्गदर्शन, आपलं आवाहन करीत आहे. कृपया आमच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या शिवजयंतीला उपस्थित राहावं अशी आपणास विनंती.
मुलांनी चित्रकला स्पर्धेत भाग घेतला, त्याबद्दल काय सांगणार आहे?
मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा, मुलांना संस्कार चांगले व्हावे, असे तर आमच्या शिवसेनेचा आणि शिवसेना शहरप्रमुखाची यासाठी धडपड असते आणि त्यांच्याच तालमीत मी एक छोटासा कार्यकर्ता तयार झालो आहे. नेहमीप्रमाणे आम्ही एक आवाज देतो आणि आमच्या आवाजाला सगळे तत्पर असलेले आमचे विभागातील सर्व महिलागण आणि त्यांचे कुटुंबीय यांनी त्वरित सर्वांनी आपल्या मुलांना इथे पाठवलं आणि आज 150पेक्षा जास्त मुलं ही या स्पर्धेसाठी सामील झालेली आहेत. या मुलांना असेच संस्कार घडविणारे कार्यक्रम आम्ही नेहमी घेत राहू, एवढंच या प्रसंगी सांगेन.
या स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या लोकांना बक्षीस वितरण कधी करणार आहे येणार आहे?
या मुलांना आपण आता शिवजयंतीच्या दरम्यान या सर्व सहभागी झालेल्या सर्व मुलांना आपण प्रशस्तीपत्रक देणार आहोत आणि प्रत्येकाला एक बक्षीस आहे. परंतु या व्यतिरिक्त प्रथम, द्वितीय, तृतीय, त्याच्याबरोबर 20 उत्तेजनार्थ असं एकंदरीत बक्षिसाचं स्वरूप आहे आणि सर्व मुलांना एक हुरूप मिळावा, प्रोत्साहन मिळावं म्हणून सर्वांना बक्षीस मिळेल.